मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाने तीन मे रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध त्यांच्या घरच्या मैदानावर खेळलेला सामना अवघ्या दोन धावांनी जिंकून पुन्हा एकदा पॉइंट्स टेबलमध्ये पहिले स्थान पटकावले आहे. प्रथम फलंदाजी करताना आरसीबीने वीस षटकात दोनशे तेरा धावा केल्या, तर सीएसकेला दोनशे अकरा धावांपर्यंत मजल मारता आली. या विजयासह आरसीबीने प्लेऑफमध्ये आपले स्थान जवळजवळ निश्चित केले आहे, परंतु आता लीग स्टेज सामने संपल्यानंतर त्यांचे लक्ष टॉप टू मध्ये स्थान मिळवण्यावर असणार आहे. आरसीबीच्या विजयाने आणि सीएसकेच्या पराभवामुळे मुंबई इंडियन्सला धक्का बसला आहे. एमआय संघ यापूर्वी नंबर एक वर होता, पण आता ते दुसऱ्या स्थानावर आला आहे. जर आपण I P L दोन हजार पंचवीसच्या बावन्न सामन्यांनंतरच्या पॉइंट्स टेबलवर नजर टाकली तर अकरा सामन्यांमध्ये आठ विजयांसह आरसीबी सोळा गुणांसह पहिल्या क्रमांकावर आहे, तर मुंबई इंडियन्स अकरा सामन्यांमध्ये सात विजयांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. याशिवाय गुजरात टायटन्सचेही चौदा गुण आहेत. ते तिसऱ्या क्रमांकावर असून त्यांनी आतापर्यंत फक्त दहा सामने खेळले आहेत. पंजाब किंग्स दहा सामन्यांतून तेरा गुणांसह चौथ्या स्थानावर आहे. अशा परिस्थितीत कोणता संघ टॉप टू मध्ये स्थान मिळवण्यात यशस्वी होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यामध्ये आरसीबी निश्चितच सर्वांच्या पुढे असल्याचे दिसते. दिल्ली कॅपिटल्स देखील प्लेऑफसाठी पात्र होण्यासाठी प्रबळ दावेदार आहेत. दहा सामन्यांतून बारा गुणांसह ते गुणतालिकेत पाचव्या स्थानावर आहेत. लखनौ सुपर जायंट्स पॉइंट्स टेबलमध्ये सहाव्या स्थानावर आहे आणि त्यांना प्लेऑफमध्ये पोहोचणे थोडे कठीण दिसते. लखनौ संघाने आतापर्यंत दहा सामने खेळले आहेत, त्यापैकी पाच सामने जिंकण्यात यश आले आहे. त्यांचे समीकरण अवघड झाले आहे. याशिवाय हैदराबाद, राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स संघ आधीच प्लेऑफच्या शर्यतीतून बाहेर पडले आहेत.